नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. मग मित्रांनो, या ठिकाणी नवरात्र झाली, त्याचबरोबर आता ग दसरा झाला, दिवाळी झाला. दसरा दिवाळीमध्ये या ठिकाणी तुम्हाला सरकारकडून नवीन नवीन बोनस मिळत आहे. आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार पगार वाढवला आहे, राज्याचा पगार वाढला, केंद्राचा पगार वाढला, पेन्शन पण लागू झाल्या. आता तेल पण स्वस्त केलं, आता पेट्रोल पण स्वस्त केलं, हां आता एस टी पण स्वस्त केली, ठीक आहे, एस टी पण स्वस्त केली आणि खूप गोष्टी स्वस्त करणं लावल्या. आणि मला भीती आहे, भीती कशाची आहे? तुमच्यापर्यंत भावना पोहोचल्या असतील, निवडणुका झाल्या रे, हे भाव असेच राहतील का, हा प्रश्न पडला. असेच राहतील का भाव? पेट्रोलचे कमी, बसचे पण कमी, लाडक्या बहिणीचे पण पैसे चालूच राहतील का वरपर्यंत? हं हा प्रश्न पडला. राहतील किंवा बंद होतील निवडणुका झाल्यावर, हा प्रश्न पडला. असो, चला मी तुम्हाला सांगणार आहे आता भाव काय आहेत, काही नाही आहे, कशा उतरले. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा गव्हर्नमेंट स्कीमसाठी, सरकारी योजनेसाठी, तुमच्या हक्कासाठी. ज्या सरकारी योजना तुम्हाला सांगत नाही, ज्या सरकारी स्कीम तुम्हाला माहिती पडत नाही, ज्या योजना तुम्हाला कोणी सांगत नाही, त्यासाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा तुमच्या भविष्यासाठी, सबस्क्राईब करा गव्हर्नमेंट इन स्कीमसाठी, सबस्क्राईब करा योजनेसाठी, सबस्क्राईब करा या ठिकाणी तुमच्या भविष्यासाठी, सबस्क्राईब करा या ठिकाणी पैशासाठी, जे सरकार तुम्हाला पैसा महिन्याला पैसा पाठवतो पाठवतो तुम्हाला माहिती नाही का? अरे बाबा, सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना राबवते, ठीक आहे. मुलांसाठी, लहान लहान मुलांना पेन्शन भेटते इकडे, हां, परंतु वात्सल्य योजना जर लहान लहान मुलांना महिन्याला पैसे भेटतात, पेन्शन भेटते, कोणाला माहीत आहे? ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना माहीत आहे, जे नवीन सबस्क्रायबर आले त्यांना थोडी माहीत आहे. तर बघा, नवीन असाल तर आता तुम्हाला सांगतो, सबस्क्राईब करून ठेवा. इकडे एवढ्या योजना टाकत राहतो, लहान लहान मुलांना पैसे भेटतात इकडे, अशा योजना आलेल्या आहे वात्सल्य योजना अंतर्गत. पण तुम्ही जे नवीन आलेले आहे त्यांना काय माहिती? म्हणून नवीन बांधवांना म्हणजे हात जोडून विनंती आहे, मला सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, रमीसारख्या आलतू फालतू कुठे ॲड, माझ्या चॅनलवर रमीची ॲड आली तर ते ताबडतोब तुम्ही त्याच्या पहा ॲड, परंतु अशा कुठली जुगारची ॲड दिसली, वाईट ॲड दिसली, गंदी ॲड दिसली, ती ॲड पाहू नका मित्रांनो. तर बघा, आता सर्व जगामध्ये पेट्रोल खूप महाग झालेलं आहे, परंतु आपल्या भारतामध्ये अशी जादू झाली, अशी जादू झाली की भारतामध्ये ऐन निवडणुकीच्या टायमावर पेट्रोलचे भाव या ठिकाणी कमी झालेले आहेत, तुम्हाला बघायला मिळू शकता. आणि ही जादू फक्त निवडणुकीपुरतीच आहे की निवडणुकी झाल्यावर पेट्रोलचा भाव हे कमी होतील की वाढतील, या गोष्टीचा शोध अजून पण लागला नाही. या गोष्टीचा शोध निवडणूक झाल्यावर लागेल, पेट्रोलचे भाव कमी होतील की वाढतील. ठीक आहे. तर मित्रांनो, आता डिटेल भाव मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, परंतु एक ढोबळ मनानं सांगतो, एक रुपये दोन रुपये या ठिकाणी कमी झालेले असतील अंदाजी, मी अंदाजे सांगत आहे, एक रुपये दोन रुपये कमी झालेले असतील या पूर्ण याच्यामध्ये. आणि कन्फर्म जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कन्फर्म सांगितलं आहे किती कमी होतील. ठीक आहे, तर मित्रांनो नक्कीच या तुम्ही तुम्हाला पेट्रोल आता या ठिकाणी स्वस्त होऊन भेटणार आहे मित्रांनो. आणि सहसा आता इलेक्ट्रॉनिक गाड्याची डिमांड आलेली आहे मार्केटमध्ये, इलेक्ट्रॉनिक सोलर गाड्या आलेली आहे आणि पेट्रोल हे संपणार आहे. मित्रांनो विचार करा, पेट्रोल संपल्यानंतर काय करणार? हे किती दिवस चालणार आहे पेट्रोल? पेट्रोल संपल्यानंतर वाहतूक ठप्प, सर्व ठप्प होऊन जाईल, सर्व ठप्प होऊन जाईल, खूप दुष्काळ होईल. त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवू. त्याबरोबर मी स्वतः व्हिडिओ एक योजना काढलेली आहे, वाचवा आणि कमवा. त्या योजनेअंतर्गत तुम्हाला पन्नास हजार रुपये मिळणार आहे. आता पन्नास हजार रुपयेसाठी तुम्हाला तो व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, तेव्हाच तुम्हाला ते माहीत पडेल. तर मित्रांनो अशा प्रकारचे पेट्रोलचे भाव तुम्ही बघितलेले आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त माझ्या ढोबळ मनाला सांगतो, जास्तीत जास्त एक दोन रुपयाचा फरक पडलेला आहे पेट्रोलमध्ये. ठीक आहे, कारण करोडो लोकांचे पैसे जर सरकारनं जर कमी केले किंवा माफ करून टाकले तर आपला देश विकावा लागेल, कारण एवढे पैसे सरकारजवळ नाही आहे पेट्रोल फुकट करेल. आपण स्वतः जर एवढं महागडं पेट्रोल भरतो तर काय चीज आहे रे. तर ठीक आहे मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या गरजा कमी करा. साधं पेट्रोल भरता तुम्ही तर किती महाग पेट्रोल असते याच्यावर अंदाज करा. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमची माझी प्र तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ स्टेटसला टाका किंवा व्हॉट्सअपच्या ग्रुपवर शेअर करा, मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.